2009मध्ये पहिलं पुस्तक, टोटल देशात पहिलं पुस्तक आम्ही लव्ह जिहादबद्दल मुद्रण केलं होतं. आज त्याच्यात आम्ही लेटेस्ट विषय घेऊन, आकडे घेऊन आम्ही मरुमुद्रण केलेलं आहे आणि प्रकाशन केलेलं आहे. विशेषतः लव्ह जिहाद हिंदू मुलींचं, हिंदू महिलांचं सुरक्षतासाठी आम्ही फार श्रीराम सेना संघटनेनं आम्ही गंभीरपणाने घेतलेला आहे. आपल्या देशातले स्त्रीवर चाललेला अत्याचार असेल, विद्यार्थिनी असेल, मुली असेल, भय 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 पडतात. म्हणजे बाहेर त्यांना हिंडायला होईना, आनंदपणा शाळा कॉलेजला जायला होईना, अत्याचार अपहरण चाललेलं आहे, मारहाण चाललेलं आहे. आपला कायदा असेल, आपला जनप्रतिनिधी असेल, राजकीय व्यक्ती असेल, कोणीही सिरियसपणा हिंदू समाजाचे मुलींचा, महिलांचं सुरक्षता घेतले नाही, कोर्टानेही सिरियस घेतले नाही आहे. त्याकरता श्रीराम सेना संघटन हा विषय सिरियस घेऊन, गंभीरपणा घेऊन हिंदू स्त्रियांचं आम्ही सुरक्षतेसाठी 100 स्थानवर त्रिशूल दीक्षा हा समारंभ घ्यायचं ठरलेला आहे. 12 प्लेसवर आम्ही केलेला आहे. तर त्या महिलांना आम्ही सहायवाणी हेल्पलाईन म्हणून डिक्लेअरही केलेलं आहे. 24 तास हेल्पलाईन चालू असतंय. तुम्हाला काहीही निर्भयपणे तुम्ही त्या नंबरला फोन करू शकता. कुठलाही विषय असला तरी आम्ही तुमच्याबरोबर आहे. ह्यासाठी आज पुस्तक आम्ही प्रकाशन केलेलं आहे.